जोपर्यंत मंत्रालयामध्ये बैठक आपण घेत नाही तोपर्यंत त्याचा लाभ त्यांना देण्यामध्ये अडचणी आहेत. त्यांना सांगितलं मी की या संदर्भात मीटिंग मुंबईला होणं आवश्यक आहे आणि हा एका सोसायटीपुरता किंवा बँकेपुरता प्रश्न नाही, हा राज्याचा प्रश्न आहे आणि राज्याचा प्रश्न असल्यामुळे तो मुंबईतच सगळ्या संबंधितांना मीटिंग घेऊन त्यांच्यासमोर या प्रश्नाच्या बाबतीत चर्चा केल्यानंतर मग आपल्याला निर्णय घेता येईल, तोपर्यंत निर्णय घेता येणार नाही.
काय पुढची पावलं उचलली जातील सरकार?
त्याच्या संदर्भामध्ये मी मुंबईला गेल्यानंतर संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चा करून, संबंधित मंत्र्यांशी चर्चा करून त्याच्यातून काही मार्ग निघतो का, त्याच्यातून मार्ग काढायचा प्रयत्न करू.
साहेब, निवडणुकीच्या तोंडावरती ही आंदोलनाची उभी राहत आहेत आणि कोंडीत पकडण्याचा प्रयत्न होतोय काय?
नाही, आता या प्रश्नावर मी काय उत्तर देणं बरोबर नाही. त्यांना आंदोलन करायचा हक्क आहे, त्यांनी आंदोलन केलं, ठीक आहे, काय माझी काय तक्रार नाही.
त्यांना काय आव्हान करायचं सर आंदोलन करताना?
त्यांना हेच आवाहन करेल की त्यांनी उपोषण मागे घ्यावा, बैठक बोलवली तर बैठकीला हजर राहावा आणि हजर राहिल्यानंतर मग त्याच्यातून काही मार्ग निघतो का आपण तो मार्ग काढायचा प्रयत्न करू.
मंचर तालुका आंबेगाव जिल्हा पुणे या ठिकाणी करजगाव तालुका नेवासा जिल्हा अहमदनगर येथील शेतकरी सहकार मंत्री Dilip Walse Patil यांच्या निवासस्थानाच्या बाहेर आंदोलन करत आहेत. आज सहकार मंत्री Dilip Walse Patil व आंदोलक यांच्यामध्ये चर्चा झालेली आहे. नक्की काय चर्चा झाली याचा आपण आढावा घेऊ. जे शेतकरी चर्चेसाठी गेले होते त्यांच्याशी चर्चा करू. सहकार मंत्र्याशी चर्चा झाली तुमची, काय चर्चा झाली?
सहकार मंत्र्यांनी आमचे जे प्रतिनिधी बोलवले होते आंदोलकाचे 4-5 जण, आमची भेट झाली साहेबांची, पण त्यांची जी मानसिकता आहे शेतकऱ्याविषयीची संवेदना जाणवत नाही. त्यांनी आश्वासन दिलंय की आम्ही मंत्रालयामध्ये मंगळवारी मांडतोय, पण आमची भूमिका अशी, मंगळवारी 4 दिवस देण्यापेक्षा तुम्ही आताच आम्हाला काहीतरी आश्वासन द्या, लिखित द्या. पण त्यांची जी मानसिकता नाही गेली साहेब, 7 वर्षापासून आम्ही लढतोय आणि आता जर तुम्ही अजूनही मानसिकता दाखवत नाही, उपोषण आमचा 5वा दिवस आहे, शेतकरी आज खूप हालाकीमध्ये आहेत.
तुम्ही काय प्रश्न मांडले त्यांच्यासमोर?
आम्ही हेच प्रश्न मांडले की शेतकऱ्याची कर्ज माफी तुम्ही जी शासनाने दिली 2017ची, त्याच्या त्वरित अंमलबजावणी करावं, हेच आमची मागणी. आम्हाला नील दाखले करावे, उतारे नील करावे ते आमचे.
मग वळसे पाटील काय बोलले?
नाही, त्याची मानसिकता नाही, चाल ढकोळपणा आमच्या लक्षात आला.
पण बोलले असतील ना तुमच्याशी काही?
ते बोलले मंत्रालयात मंगळवारी आम्ही बैठक लावतोय, आम्ही फायनान्स मिनिस्टरशी चर्चा करतोय, कारण माझा प्रश्न आहे, आम्हाला बी निधी उपलब्ध झाला पाहिजे, तो त्यांचा प्रश्न आहे.
पण आम्हाला ते जाणवलं असं सकारात्मक त्यात नाही जाणवले आम्हाला.
तुम्ही 7 वर्ष वाट पाहिली, तर मंगळवारपर्यंत वाट का पाहत नाही तुम्ही?
साहेब कसं बघणार, मंगळवारपर्यंत वाट बघ, आम्ही बघतोय, थांबतोय मी इथं, बसतोय आम्ही इथं.
मुख्यमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहेत, त्यांना काय सांगाल?
काय हाच संदेश तुमच्या मीडियामार्फत, त्यांनी शेतकऱ्याचे प्रश्न सोडावं, त्यांनीच योजना चालू केलेल्या आहे. ते दुटप्पी धरण तुम्ही धोरण सोडून द्यावा, शेतकऱ्याला न्याय द्यावा, हीच आमची मागणी.
मोठा निधी लागणार आहे, हा एका गावचा प्रश्न नाही, खूप मोठा निधी आहे. सरकारचं धोरणात्मक निर्णय घेणं गरजेचं आहे, तर एवढ्या लवकर हा निर्णय होणं कसं अपेक्षित आहे?
अपेक्षित तात्काळच निर्णय व्हायला पाहिजे, कारण आचारसंहिता थोड्या दिवसात विधानसभा निवडणूक लागणार आहे. पण जर नाही झालं तर पुढच्या पंचवार्षिकला मिळतं का नाही मिळतं, आणि त्यांच्या बोलण्यातून असे सकारात्मक वाटत नाहीत. वळसे पाटील असे बोलत नाही पाहिजे 100% होईल का काय होईल, डिपार्टमेंटकडं निधी शिल्लक आहे का नाही.
पण ते मंत्रिमंडळाचा भाग आहे, ते मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये ते मांडणारच आहेत असं त्यांनी सांगितलेलं आहे, त्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
नाही नाही, बोलणार आहेत पण फक्त वेळ काढू पण आहे, असं खात्री देत नाही तर मी तुमचा प्रश्न शेतकऱ्यांचा, मी शेतकरी बुवा, मी ते बाजू लावून धरीन किंवा तुम्हाला मी 100% न्याय देईन असं अजिबात बोलत नाही, शब्दच काढत नाही तोंडातून ह्या विषयावर.
मग आता किती दिवस आंदोलन करणार?
नाही तर काय असेल ते आंदोलन आम्ही चालूच ठेवणार आहे. आता आंदोलनाचं अजून तीव्र तीव्र स्वरूप वाढणार आहे, अजून लोक आज उद्या येणार आहे तिकडं.
आता किती लोक आहेत?
आता 70 लोक आहेत, आता उद्या वाढणार आहेत. आता आम्ही जे काही आजारी माणसं आहेत ती बाजूला काढून देणार आहेत, आम्ही बसून राहणार आहे त्याच.
हे शेतकरी आपल्या आंदोलनावर ठाम आहेत.